सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं मंगळवारी रात्री पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर म्हणजेच POK मधील दहशतवादी तळावर निर्णायक कारवाई केली. लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या संयुक्त मोहिमेत एकूण 9 ठिकाणांवर हवाई हल्ले करण्यात आले. त्यात 100हून अधिक दहशतवादी ठार झाल्याचं अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलंय. ही कारवाई ऑपरेशन सिंदूर या कोडनेमनं पार पडली. या नावाची शिफारस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः केलेली होती. त्यांनी संपूर्ण ऑपरेशनवर बारकाईनं लक्ष ठेवलं आणि सुरक्षा यंत्रणांशी सातत्यानं ते संपर्कात होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नवविवाहित जोडप्यांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं कठोर पावलं उचलली असून पाकिस्तानमधील 9 ठिकाणी लक्ष्य करून हवाई हल्ले केले आहे. या सैनिकी कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं असून त्यामागील संवेदनशील कारणामुळे या नावाची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.